नमस्कार मैत्रिणींनो, मी आज आली आहे माझ्या आईकडे. आज आईने मटन चिकन आणून ठेवलं आहे. तर चिकनला मी मॅरिनेट केलं आहे. हे बघा, ह्याला अद्रक लसूण पेस्ट, लिंबू, दही, आमचा घरा घरी बनवलेला मसाला आणि कांदा लसूण मसाला, हळद लावून अर्धा तास झाला मॅरिनेट करून ठेवलं आहे. आता मी खोबरं भाजायला घेतलं आहे. त्याच्यामध्ये दीड कांदा चिरला आहे उभा, तो भाजत आला की त्याच्यामध्ये मी खोबरं घातलं आहे आणि लसूणच्या पाकळ्या घातल्या आहेत चार पाच आणि अद्रक घातलं आहे आणि एक मिरचीचा मिरची घातली आहे. आणि ते भाजत आलं की आईकडे असं असं सुकं खोबरं भाजून ठेवलं आहे, ते वरून भुरभुरं होणार आणि वाटून घेणार. हे बघा, ते भाजलेलं खोबरं होतं ते पण मी त्या कांद्याच्या मिक्सचरमध्ये घातले आणि थोडं ते पण भाजून घेणार कांद्याबरोबर. खोबरं भाजत आलं की कोथिंबीर पण मी भाजून घेणार त्या खोबऱ्याबरोबर. फोडणीसाठी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि एक टोमॅटो चिरून घेतला आहे. आता लगेच फोडणीला घालते. आईच्या कढईमध्ये थोडंसं तूप होतं, त्याच्यातच मी थोडंसं तेल घालणार आहे. साधारण एवढं एक चमचा तेल घातलं आहे आणि ते चांगलं गरम करणार आहे. तेल चांगलं तापलं आहे, त्याच्यात आता मी कढीपत्ता घालून घेते. कढीपत्ता आता तडतडायला लागला आहे, बघू शकता तुम्ही. कढीपत्ता असा तडतडायला लागला की मी लगेच त्याच्यामध्ये ना कांदा घातला आणि कांदा परतवून घेते. गॅस फास्टच ठेवला आहे. आता याच्यामध्ये कांदा भाजत आला आहे, मी आता टोमॅटो टाकते. कांदा असा भाजत आला, कांदा टोमॅटो असा भाजत आला की मी आता चिकन टाकणार आहे. आता मी चिकन टाकले आणि ते फास्ट गॅसवरती फ्राय करून घेणार, तळून घेणार आणि पाणी न घालता साधारण दहा मिनटं तरी ते तेलावर शिजवणार आणि नंतर थोडंसं पाणी घालणार.
हे बघा, असं तेल साईडने सोडायला लागले. आता पाणी पण मी तापत ठेवले. आता गरम गरम पाणी ओतणार या चिकनमध्ये आणि शिजत ठेवणार. पण मिक्सर लावून घेते आहे. हे बघा, गरम गरम पाणी घातले. आता ह्याच्यामध्ये ते शिजायला द्यायचं. काय सुगंध सुटलाय, मस्त सुगंध सुटलाय. तर मी वाटण लावलंय. आता थोडंसं वाटण काढून ठेवलं, सगळं वाटण नाही लावलं. आणि गाईज, ही माझी मम्मी आहे, <laughs> ही बघा. थोडीशी कसुरी मेथी मी वरून टाकते, जसं माझा माझा टच. ती बघा, आई मागून सांगते चुरडून घाल. वाटण लावलंय, आई उकळी काढायला दिली आहे. आता झाकून ठेवते मी, थोडं मुरायला देते. आणि साईड बाय साईड मी भात पण लावला आहे. तर गाईज, असं करून बघा, खा आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.